पवित्र पोर्टलच्या माध्यमातून Sangli जिल्ह्यातील अनेक शिक्षकांवर अन्यायी अशा नियुक्त्या झालेल्या आहेत आणि या नियुक्तीच्या विरोधात आता जतचे आमदार विक्रम सावंत यांनी जोरदार आवाज उठवलेला आहे. आणि नेमकं हा संपूर्ण विषय काय आहे, कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक आता ह्या दोन्ही सरकारचा श्रेयवाद यामध्ये पुढे आलेला आहे. कारण कर्नाटक सरकारच्या वतीनं आता ह्या कन्नड शाळांमध्ये सर्वेक्षण चालू झालेलं आहे, त्यामुळं ही मोठी धोक्याची घंटा ही महाराष्ट्र सरकारसाठी आहे. आमदार सावंतसाहेब आपल्यासोबत आहेत. मला सांगा की कशा प्रकारे हा सगळा घोळ झालेला आहे आणि तुम्ही आता पुढे काय करणार आहे, कारण कर्नाटक सरकार तिकडून घुसतंय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पवित्र पोर्टलच्या निमित्तानं ज्या काही शिक्षकांच्या भरत्या झाल्या त्या भरत्या होत असताना जत तालुक्यात कन्नड, उर्दू आणि मराठी शाळांच्या शाळा आहेत, भाषेच्या शाळा आहेत, पण त्या शाळावर नियुक्ती होत असताना कन्नड भाषिक शाळांवर मराठीचा शिक्षक देण्यात आलेला आहे. आणि खरं तर हे सर्वसामान्य लोकांनासुद्धा कळतं आहे की पण हे शिक्षण विभागाच्या लक्षात येणे हे सगळ्यात मोठी दुर्दैव आहे. कारण ज्या ठिकाणी कन्नड भाषिक जर श मुलं शिक्षण घेत असतील आणि तिथं कन्नड भाषिक शिक्षक न देता मराठी भाषिक शिक्षक दिल्यानंतर तो मराठी भाषेचा शिक्षक हे कन्नड विषय हा शिकवू शकणार आहे का, हे सगळ्यात मोठी शोधाचा विषय आहे. जर ज्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनाला याच्या निमित्तानं बैठक घेऊन जर त्या सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिल्यानंतर संबंधित शिवनी त्याच्या संदर्भातली पुढील कारवाई तातडीनं करणं गरजेचे होते, अपेक्षित होती. पण सी ओ साहेबांनी या संदर्भातला मला ज्या पद्धतीनं मला गाईडलाईन मिळाले शासनाच्या त्या पद्धतीने मी केलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं सी ओ साहेबांना आता त्या सी ओ साहेब म्हणजे की जिल्ह्याचं प्रशासन, शिक्षण विभागाचं प्रशासन ते करताय, त्या माध्यमातून खरं तर त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं की कन्नड विषय माध्यमिकवर मराठीचा शिक्षक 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 घेऊ शिक्षण देऊ शकतो का, हे सगळ्यात मोठी. आणि त्याच पद्धतीनं उर्दू शाळेतसुद्धा आज जी रिक्त पदांची संख्या आहे जत तालुक्यात ती पन्नास टक्के आहे. आणि तिथंसुद्धा काही ठिकाणी असंच झालेलं आहे की मराठी भाषेचा शिक्षक, आता मराठी भाषेचा शिक्षक उर्दू शिकवणार आहे का? ह्या जर साध्या साध्या गोष्टी जर प्रशासनाच्या लक्षात येणार नसतील आणि आज याच्या सगळ्याचा दखल घेऊन आज कर्नाटक शासन आज जागं होतंय, पण आज आमचं जो जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा आमचं महाराष्ट्र शासन जो महाराष्ट्रात हा कन्नड भाषिक राहतो त्याच्यासाठी काही करताना दिसत नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका.
जिल्हा प्रशासन मग या बाबतीत आता पुढं आपला काय धोरण असणार आहे, कारण हे अधिवेशन सुद्धा येणार आहे आता.
या बाबतीत जिल्हा प्रशासन त्याचबरोबर शिक्षण अधिकाऱ्यांना शिक्ष शिक्षण मंत्र्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या अधिवेशनात सुद्धा याचा शासनाकडं याचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आज या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे आणि मा मांडण्यात येऊन त्या आमच्या कन्नड भाषिक शिक्ष विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी या निमित्तानं पाठपुरावा करेल.
नक्कीच. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, Sangli.